नऊ गावठी कट्टे, वीस जिवंत काडतुसांसह चार संशयित आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, चार लाख सात हजार रुपये मुद्देमाल हस्तगत. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे पोलिसांनी सराईत गुन्हेगारासहित चार संशयितांना अटक केली असून मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील संशयितांकडून नऊ गावठी कट्ट्यांसह वीस जिवंत काडतुसं, मॅगझिन, मोटरसायकल आदींसह चार लाखांपेक्षा जास्तीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपी हे मध्य प्रदेश, महाराष्ट्र येथील आहेत. जळगाव शहरातील सराईत गुन्हेगार अल्बास दाऊद पिंजारी यालाही पोलिसांनी अटक केली आहे. चोपडा ग्रामीण पोलिसात पोलीस ॲक्ट, शासकीय कामात अडथळा, भारतीय हत्यारे कायदा आदींसह गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले आहेत. पुढील तपास पोलीस अधीक्षक Maheshwari Reddy, S D P O Kunal Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर मॅडम पुढील तपास करत आहे.
अ, गावठी कट्ट्याची कारवाई केलेली आहे. नऊ कट्टे सापडलेले आहेत. अ, गुन्हा दाखल आहे. चार आरोपी आहेत. त्यातला एक रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, अरबाज अ, पिंजारी म्हणून जळगावचा आहे, एक पंजाबचा आहे आणि दोन सिकलकरी आहेत. अ, आम्ही त्यांना कृष्णपूर ते उमरटी रस्त्याच्या घाटामध्ये त्यांना प पकडलेलं आहे. अ, गुन्हा दाखल असून तपास मी स्वतः करत आहे.
टोटल किती मुद्देमाल जप्त आहे मॅडम?
टोटल मुद्देमाल अ, चार लाखाच्या वर आहे. अ, नऊ गावठी कट्टे, वीस राऊंड, दोन मॅगझिन, दोन अ, मोटरसायकली आणि अ, चार मोबाईल आहेत.
कोणी सराईत गुन्हेगार आहे का मॅडम याच्यामध्ये?
हो, सराईत गुन्हेगार आहेत. त्याच्यावर जवळपास दहा गुन्हे दाखल आहेत एकावर, अ, अरबाज पिंजारीवर.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.